जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आता पावसाळ्याचं वातावरण आहे आणि आता सध्या महाराष्ट्राच्या ठराविक भागांमध्ये म्हणण्यापेक्षा जवळपास आता आमच्याच भागामध्ये जर म्हटलं तर LSD म्हणजे लंपी स्किन डिसीज हा आजार आपल्याला आलेला डबल दिसतोय. आता याचे परिणाम आपण गेल्या वेळेला जेव्हा याची साथ आलेली लंपीची तेव्हाच बघितलेले आहेत की हा आजार कसा होतो कसा नाही. पण तरीसुद्धा पशुपालक आताही म्हणजे गोंधळलेल्या स्थितीत आहेत, त्यांना लक्षात येत नाहीये की लंपीची म्हणजे जी प्राथमिक लक्षणं काय आहेत. कारण की बऱ्याचदा आता गोठ्यावरती गेल्यानंतर ट्रीटमेंट करायला गेल्यानंतर मला बघायला मिळतंय की जे आपले पशुपालक आहेत ते सरासरी 2 ते 4 दिवसानंतर म्हणजे जेव्हा पशूंचे पाय सुजलात तेव्हा त्यांच्या लक्षात येत नाही की बाबा हे लंपी आहे. जेव्हा त्याच्या अंगावरती गांधी येत आहेत तेव्हा त्यांच्या लक्षावर येत आहे किंवा जेव्हा पशु आपला खायचा बंद होतोय तेव्हा त्यांच्या लक्षामध्ये येते की आपल्या गायला LSD म्हणजे लंपी हा आजार झालेला आहे. तर त्यासाठीच आजचा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण लंपी आजाराची जी प्राथमिक लक्षणे काय आहेत ते कसं आपण घरच्या घरी ओळखू शकतो आणि त्याच्यावरती प्राथमिक उपचार काय आहेत की जेणेकरून डॉक्टरांबरोबर आपण डॉक्टरांच्या सहाय्याने एक साईड थेरपी म्हणून जर आपण हे उपाय केले तर आपण लवकरात लवकर लंपीसारख्या भयानक आजाराला, ज्याच्यामध्ये जनावर मरण्याचं प्रमाण हे 60 ते 70% आहे, त्या आजाराला आळा घालून आपलं जनावर लवकरात लवकर कसं बरं करू शकतो, किंबहुना आपलं जनावर त्या आजाराला बळीच पडू नये यासाठी काय करू शकतो, त्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा. तर पशुपालक मित्रांनो, लंपी हा एक कॅप्रीपॉक्स व्हायरस म्हणजे कॅप्रीपॉक्स या विषाणूपासून आपल्या पशूंमध्ये बघायला मिळतो आणि त्याचा प्रसार कसा होऊ शकतो तर ज्या माश्या आहेत किंवा जे आपले डास आहेत ते जर एखाद्या लंपीनं ग्रस्त असलेल्या जनावराला चावले आणि तेच उठून जर आपल्या चांगल्या जनावराला चावले आणि जर आपल्या चांगल्या जनावराची इम्युनिटी सिस्टीम जर कमी असेल तर त्या जनावरांमध्ये आपल्याला लंपी झालेला बघायला मिळतो. आता लंपीची प्राथमिक लक्षणं काय आहेत तर पहिली तर गोष्ट, लंपीमध्ये आपल्याला आत्ताच्या सध्याच्या स्ट्रेंथला म्हणजे ही जी दुसरी स्ट्रेंथ आहे यामध्ये आपल्याला बघायला मिळते की जनावरांच्या पायाला पहिल्यांदा सूज येते. आपलं जनावर खाते पिते सूज येते, त्यामध्ये कधी कधी जनावर आपलं दिवस दिवस बसत नाही आहे. दुसरी गोष्ट, आपल्या जनावरांच्या मागच्या पायावरती ठराविक प्रमाणात गांधी आलेल्या बघायला मिळतात किंवा गळ्याभोवतीने आपल्या जनावरांच्या लहान लहान गांधी पुरळ आलेले बघायला मिळतात. बऱ्याच पशुपालकांचा गैरसमज होतोय की त्यांनी जनावर चराय बांधलेलं आणि तिथं मच्छर चावले असतील आणि त्यामुळे आपल्या जनावरांना गांधी आला, पण तसं नाही आहे पशुपालक मित्रांनो. किमान तुमच्या जनावराला जर गांधी दिसल्या तर तुम्ही जवळच्या पशुचिकित्सकाला किमान आपलं जनावर दाखवून घ्या, त्याचं टेम्परेचर नोट डाऊन करा.
कारण की लंपीमधली सगळ्यात जर मोठी गोष्ट म्हटली तर जरी जनावर खात असेल तर किमान त्याला खात जरी असलं आणि त्याला जर लंपीची लागण झालेली आहे तर आपल्या जनावरांमध्ये 103, 104 ते 105 डिग्री फॅरनाईटपर्यंत त्याचं तापमान आपल्याला बघायला मिळतं. आणि जे दिवसेंदिवस वाढत जाऊन आपलं जनावर वीक होतं आणि वीक झाल्यानंतर आपलं जनावर चारा कमी खातं आणि तिथं मृत्युमुखी पडण्याचा आपल्या जनावरांचे चान्सेस जास्त असतात. आणि तिथं कितीही ट्रीटमेंट परत दिली तर आपलं जनावर तिथं आपल्याला म्हणजे नीट झालेलं बघायला मिळत नाही. आता तिसरी गोष्ट जर आपण बारकाईनं बघितलं तर आपल्या जनावरांचे जे लिम्फ नोड असतात, म्हणजे गळ्याभोवतीच्या ज्या गाठ्या आहेत दोन्ही साईडच्या किंवा मागच्या पायापाशी खुब्यापाशी ज्या एक गाठ्या असते त्या एक गाठी फुगलेल्या म्हणजे त्याला लिम्फ नोड म्हणतात. त्या लिम्फ नोड टेम्परेचर आल्यानंतर सुजतात, त्याच्यावरून आपण जनावरांमध्ये लंपी हे ओळखू शकतो. तर बऱ्याच पशुपालकांना प्रश्न पडतो की त्यांच्या गोठ्यामध्ये 4 गाय आहेत आणि एका गायला जर लंपी झालेला आहे तर तो दुसऱ्या गायला होऊ शकतो का? तर ते डिपेंड ऑन तिच्या इम्युनिटी सिस्टीमवरती आहे. जर समजा जसा कोरोना व्हायरस आल्यानंतर ज्या माणसाची इम्युनिटी सिस्टीम आहे, कोरोनाची प्राथमिक लक्षणं होती ताप, किरकोळ प्रमाणात ताप येणं किंवा सर्दी खोकला येणं, दम लागणे, पण ज्याची इम्युनिटी सिस्टीम मजबूत होती तो माणूस घरच्या घरी बरा झाला, घरच्या घरी किरकोळ अँटीबायोटिकवरती बरे झाले. आणि ज्याची इम्युनिटी सिस्टीम वीक आहे त्या माणसांना आपल्याला बघायला लागलं की ऑक्सिजनची गरज लागली, व्हेंटिलेटरची गरज लागली, भरपूर प्रमाणामध्ये जो म्हणजे तो असा काळ होता जो भूतो ना भवतो असा गेल्या आपल्याला एक 100 वर्षामध्ये आपल्याला नशिबी आला आपल्या. तर असाच हा लंपीसुद्धा डिसीज आहे. पण कोरोना काळामध्ये आपल्याला जनावरांनी जगवलेलं म्हणजे विशेषतः पशुपालन करतात त्या माणसांनाच माहीत आहे की बाहेरनं काही इन्कम नव्हता. त्या काळामध्ये फक्त आणि फक्त दुधाच्या पैशावरती त्यांचा घराचा पूर्ण खर्च चाललेला होता. त्यांना कुठेही बाहेर रोजंदारीनं किंवा कामानं जायची गरज पडली नाही, फक्त दुधावरती. आणि आता जनावरांमध्ये हा असाच आजार आलेला आहे जो माणसांमध्ये कोरोना तसाच जनावरांमध्ये लंपी. तर इथं सगळ्यात महत्त्वाचं आहे की जनावरांची इम्युनिटी सिस्टीम मजबूत ठेवणं गरजेचं आहे. आता याच्यापासून लंपीपासून आपण आपल्या जनावरांचा बचाव कसा करू शकतो? पहिली तर गोष्ट गोट्याच्या भोवती स्वच्छता असणं. गोट्याच्या भोवती जर पाणी साठलेलं असेल, डास असतील तर त्यामुळे आपल्या जनावरांमध्ये लंपी होऊ शकतो. त्याचबरोबर उघड्यावरचं पाणी पाजणं, जसं चिमणी ही FMD सारख्या आजाराची वाहक आहे. म्हणजे चिमणी जर जिथं लाळीचं जनावर असेल तिथं जर पाणी पिली, तिथून दुसरीकडे गेली तर त्याच्यामार्फत चिमणीमार्फतसुद्धा लाळीचा आजार पसरतो. तसं डासांमार्फत हा लंपी डिसीज पसरतो. त्यामुळे आपल्या गोठ्याची स्वच्छता असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर गोठ्यामध्ये धूर करणं गरजेचं आहे, जेणेकरून जे संध्याकाळची वेळ असते, जी विशेषतः जे 6 वाजल्यापासून 7:30 वाजेपर्यंत जी दिवस मावळतानाची वेळ आहे, त्या वेळेमध्ये जेव्हा आपल्या गोठ्यामध्ये डासांचा शिरकाव होतो तिथे आपल्या गोठ्यामध्ये किमान आपण तिथं धूर करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता ॲडव्हान्समध्ये जर गेलं तर बाजारामध्ये अशा पावडर आहेत, जशी अँटीफ्लाय पावडर आहे, जिथे माशांचा प्रादुर्भाव होत नाही त्यामुळे, किंवा त्याचबरोबर ते माश्या टाकत नाहीत, आपले डास जनावरांना चावत नाहीत. त्याच्यानंतर जर अजून बचावात्मक उपाय म्हटलं तर आपण लंपीची वॅक्सिन जी आहे, जी सरकारी दवाखान्यामार्फत आपल्या जनावरांना पुरवली जाते, ते आपण आपल्या जनावरांना टोचून घेणं गरजेचं आहे. भले ती गोटपॉक्स असेल, शेळ्यांमधील वॅक्सिन असेल, पण गोटपॉक्सची जी लक्षणे आहेत तिथे आपल्याला बघायला मिळतं, तिथे आपल्या शेळ्यांमध्ये म्हणजे आपले जे शेळ्या असतील त्यांच्यामध्ये आपल्याला तोंडाला गांधी आलेल्या बघायला मिळतात, म्हणजे थोडक्यात मावा म्हणतो आपण, अशा प्रकारे तो मावा, तसा हा जनावरांमध्ये लंपी. तर हा लंपीसाठी गोटपॉक्स एक चांगलं कार्य करते. किमान ज्या जनावरांना वॅक्सिन दिलेले आहे ती जनावरं मरणाच्या तरी दारात जात नाहीत, ट्रीटमेंट दिल्यानंतर लवकरात लवकर बरे होतात. तिसरी गोष्ट, आपण हिस्टेरिया कंपनीचं एक पोस्टेम लिक्विड आहे, ते जरी सर्वसाधारण 2 लिटर पाण्यामध्ये 200 मिली जर ओतलं का तर ते चिकट असतं आणि पोस्टेम जर आपण जनावरांच्या शरीरावरती जरी फवारलं किंवा गोट्यातही किंबहुना पसरलं तर तिथंसुद्धा आपल्याला बघायला मिळतं की गोठ्यामधील जे म्हणजे मासे असतील, डास असतील, ते जनावरांच्या अंगावर येत नाहीत किंवा गोठ्यामध्ये सुद्धा बसत नाहीत. त्याचबरोबर चौथी गोष्ट म्हटली तर जनावरांची इम्युनिटी सिस्टीम मजबूत ठेवणं, तर त्यासाठी योग्य प्रकारचं म्हणजे जसं एखादं प्रोटीन सी असेल, लिक्विडचंच नाव घेतलं तर, किंवा कॅल्शियम असेल, त्याचबरोबर त्यांच्यामध्ये लिव्हर टॉनिक असेल, त्याचबरोबर त्यांच्यामध्ये मिनरल मिक्सचर असेल, हे आपल्या जनावरांची जी इम्युनिटी एनहान्स, इम्युनिटी बूस्ट करणारे जे टॉनिक आहेत किंवा जे मिनरल मिक्सचर आहेत ते आपल्या जनावरांना अशा पिरियडमध्ये देणं गरजेचं आहे. आता हे होती पशुपालक मित्रांनो लंपीची काही प्राथमिक लक्षणं आणि त्याच्यापासून त्याचे बचाव कार्य कसं करायचं. पण समजा त्यातनं जरी आपल्या जनावराला लंपी झाला तर आता आपण काय केलं पाहिजे, तर पहिली तर गोष्ट जवळच्या पशुचिकित्सकाला बोलवणं गरजेचं आहे, जनावराचं टेम्परेचर घेणं गरजेचं आहे. जनावरांमध्ये जर पायाला सूज असेल तर मेगलॉकसारखी बोलस आहे ज्याच्यामध्ये फ्लुनिक्झिन मेग्लुमाइनसारखा घटक येतो, जो जनावरांची लवकरात लवकर सूज कमी करू शकतो. त्याचबरोबर जनावरांमध्ये टेम्परेचर असेल तर डोलावाईन प्लसच्या बोलस असतील किंवा मेलोनिक्स झेड प्लसच्या बोलस असतील, अशा बोलस देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जनावरांच्या ज्या जखमा आहेत, समजा जर गांधी जास्त असतील तर त्यांच्यावरती किंवा त्या गांधी फुटल्या असतील तिथं आपण आलू स्प्रेसारखा, आलू स्प्रे SW म्हणजे जो वेटिकोनाल कंपनीचा आलू स्प्रे आहे त्याचा आपण तिथं वापर करू शकतो, तिथे आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. म्हणजे ओव्हरऑल जर बघितलं तर हा आजार हा आपले जेवढं म्हणजे आपण काळजी घेईल तेवढं आपल्या गोठ्यापासून दूर राहण्यासारखं आहे आणि जेवढं सतर्क राहील तेवढं जरी हा आजार आला तरी आपण लवकरात लवकर आपल्याला आपल्या जनावराला लंपीसारख्या भयानक अशा आजारातून बाहेर काढू शकतो. आणि आता त्यात नाही सगळ्यात विशेष म्हटलं तर समजा जर लंपी आपल्या गोठ्यामध्ये शिरकाव झालेला आहे तर पहिली गोष्ट जे सस्पेक्ट झालेलं जनावर आहे म्हणजे ज्याला लंपीची लागण झालेली आहे त्याला आपण सर्वात पहिल्यांदा आपल्या गोठ्यातून एका बाजूला काढणं गरजेचं आहे आणि त्याचा चारा, त्याचं पाणी, त्याचं सर्व जे नियोजन आहे ते सेपरेट करणं आणि सेपरेट माणसानं करणं, म्हणजे जो माणूस लंपीच्या जनावराचं बघत असेल सगळं म्हणजे खायला पाणी, त्या माणसानं शक्यतो करून जी चांगली जनावरं आहेत त्या गोठ्यामध्ये शिरकाव करू नये. कारण की लंपी हा ॲक्च्युअल तुम्हाला मी जसं म्हटलं की कॅप्रीपॉक्स ह्या विषाणूपासून पसरतो, तो एकतर संसर्गजन्य आहे आणि त्याचा संसर्ग जेवढा आपल्याला थांबवता येईल तेवढा आपण थांबवणं गरजेचं आहे.
तर पशुपालक मित्रांनो, हे होती लंपी आजाराविषयी एक लंपीविषयी प्राथमिक माहिती, प्राथमिक उपचार, त्याबरोबर ते होऊच नये ह्यासाठी आपण काय बचावात्मक कार्य करू शकतो याविषयी माहिती. जर तुम्हाला अजून काही लंपीविषयी किंवा ह्या आजाराविषयी काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून विचारा, त्याचं मी नक्की निरसन करीन. आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असतील तर आपल्या मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त याला लाईक करा आणि समाज प्रबोधनासाठी, पशुपालकांच्या माहितीसाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.